सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Rotary club Kudal यांच्या वतीने राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. बाबा वर्धम रंगमंच कुडाळ येथे सव्वीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत पंधरा नामवंत संघ सहभाग घेणार आहेत. याबाबतची माहिती रोटरी क्लब अध्यक्ष प्रमोद भोगटे यांनी दिली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
रोटरी क्लब हा अनेक अशा सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करत असतो. या अंतर्गत आपल्या राज्यातील युवकांना एक चांगलं व्यासपीठ मिळावं या हेतूने रोटरी क्लब कुडाळने एक भव्य दिव्य असं नृत्य महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. सव्वीस एप्रिलला हा नृत्य महोत्सव असून यामधील राज्यातील नामवंत संघ सहभागी होणार आहेत. जळगाव, मुंबई, कराड, कोल्हापूर, रत्नागिरी, चिपळूण या ठिकाणून तसेच गोवा या ठिकाणून संघ यामध्ये सहभागी होणार आहेत. या स्पर्धेसाठी एकवीस हजार रुपये प्रथम पारितोषिक आहे. द्वितीय क्रमांकासाठी अकरा हजार, तृतीय क्रमांकासाठी सात हजार, तसंच उत्कृष्ट उत्कृष्ट नर्तिका, उत्कृष्ट नर्तक असे अनेक बक्षिसांचा वर्षाव केला जाणार आहे. आणि या याच्यासाठी तिकीट व ॲडमधून मिळणारे पैसे आहेत ते सुद्धा समाजातील अनेक दुर्बल घटकांवर, शाळांसाठी, आरोग्य सुविधांसाठी खर्च केले जाणार आहेत. अशा प्रकारे युवा महोत्सव सा घेणार आहे.
अ, मैं सबसे पहले रोटरी क्लब को thanks कहना चाहूँगी कि उन्होंने ये कंपटीशन हमारे लिए, हमारे जैसे कला कलाकारों के लिए ऑर्गेनाइज़ की और अ, हम जैसे कलाकारों को एक मौका दिया, चांस दिया। तो मैं उनसे यही कहना चाहूँगी कि वो ये कंपटीशन हर साल रखे और हमारे जैसे कलाकारों को ऐसे ही चांस मिलता रहे, ऐसी अपॉर्चुनिटी मिलती रहे। So thank you.
Rajshri Govind Patil, me M J college जळगावमधून आहे. Thanks to rotary club की त्यांनी आम्हाला एवढी मोठी संधी उपलब्ध करून दिली. सो I am खूप एक्सायटेड आहे आमची पूर्ण टीम की आम्ही इतक्या लांब डान्स करायला येत आहोत. So thank you.